कडलास, तालुका सांगोला येथे गुरुवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे पुराचा तडाखा बसलेल्या 25 भटक्या कुटुंबांना आपुलकी प्रतिष्ठानच्या वतीने 15 जीवनावश्यक वस्तूंचे किट व 60 महिलांना साड्या रविवारी देण्यात आल्या. गहू आटा, तांदूळ, साखर, तूरडाळ, मसूर डाळ, शेंगदाणे, चहा पावडर, खाद्यतेल, साबण, टूथपेस्ट, तेल बाटली तसेच लहान मुलांना बिस्किट आदींसह 15 वस्तूंचे हे किट व 60 महिलांना साड्या देण्यात आल्या. यावेळी आपुलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष Rajendra Yadav, Arvind Kedar, Suresh Kaka Chougule, doctor Vidin Kamble, doctor B. S. Gaikwad, Ramesh Godse, engineer Vijay Nagne, Rahul Takle, प्राध्यापक संजय मुंडे, सोमनाथ सपाटे, चंद्रशेखर कवडे, प्रमोद दौंडे, अतुल वाघमोडे, संजय काशीद, दत्तात्रय नवले, प्रसन्न कदम, बाळकृष्ण चांडोले आदी आपुलकी सदस्यांसह कडलास, तालुका सांगोला येथील सुनील पाटील, ॲडव्होकेट सतीश लेंडवे, दत्ता टापरे, प्रशांत तेरी, डॉक्टर विजय बाबर, बजरंग कोळी यांचेसह कडलास येथील नागरिक उपस्थित होते.